हॅलो नमस्कार. आजची रेसिपी खूप सोपी आहे. breakfast लासुद्धा आणि टिफिनला आणि दुपारच्या जेवणालासुद्धा एकच भाजी केली आहे आणि ही मी मटकीची भाजी करून दाखवणार आहे. मटकी ही रात्रीच भिजवायला ठेवायची आणि नंतर आपल्याला चाळणीवर काढून त्याची सकाळपर्यंत छान त्याला कोंब येतात. आता इथे मसाला करून दाखवणार आहे. दोन कांदे घेतलेले आहे, त्याला आपल्याला चांगले असे जळू द्यायचे आहे आणि एक खोबराचा तुकडा घेतलेला आहे. हा असा काळा वाटण आज मी तुम्हाला काळ्या वाटणाचीच भाजी करणार आहे. इथे मिरच्या, लसूण आणि अद्रक याची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि नंतर त्याच पॉटमध्ये खोबऱ्याचा तुकडा आणि दोन कांदे त्याचे साल न काढता आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता मटकीला छान कोंब आलेले आहे आणि आपल्याला कुकरमध्येच करायची आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी झाली की लगेच आपल्याला थोडं जिरं टाकायचं आहे. जिरं आणि मोहरी होत आली की मग त्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे, जे आपण आलं लसूण मिरची पेस्ट आणि नंतर कांदे आणि खोबरा याचं जे वाटण केलं होतं काळं, ते वाटण आपल्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त मसाले कोणते यामध्ये वापरले सुद्धा नाही आहे. आणि नंतर आपल्याला तिखट, धणे पावडर, मसाला आणि हळद हे टाकायची आहे. आता थोडं त्यामध्ये आपल्याला मसाले जळू नये म्हणून थोडं पाण्याचा वापर करणार आहे. किंचित पाण्याचा वापर करायचा आणि मसालेसुद्धा आपले जळत नाही आणि चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे. थोडं तेल सुटलं की लगेच मग आपल्याला त्यामध्ये जी आपण मोठ भिजवलेली होती ना, ती मोठ आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. पूर्ण टाकायची आणि परत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. फक्त त्यामध्ये आता मीठ टाकायचं राहिलं म्हणून मीठ शेवट टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर मग पाणी टाकायचं. पाणी थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही आपल्याला. मटकीच्या थोडं किंचित वर तईपर्यंत पाणी टाकायचं आहे आणि कुकरचं झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे. अतिशय लवकर आणि झटपट होणारी ही मटकीची भाजी आहे. आता मटकीसोबत मी ते छान पोहेसुद्धा केलेले आहे. आपण टिफिनच्या डब्यामध्ये मुलांना तुम्ही सकाळच्या घाईमध्ये पोहेसुद्धा देऊ शकता. थोडंसं तेलावर शेंगदाणे परतून घ्यायचे आणि शेंगदाणे थोडे फुटत आले की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या, चार ते पाच हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे केलेले आहे आणि एक मोठा कांदा तो तसा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. थोडा परतून घ्यायचा आणि थोडा झाला की लगेच आपल्याला त्यामध्ये किंचित तिखट टाकायचं. तुम्हाला वाटत असेल तर तिखट टाका आणि थोडंसं हळद टाकायची. आणि तेल थोडंसं सुटत आलं की मग धुतलेले पोहे एका बाजूला धुवून ठेवायचे आपल्याला. आता त्याचमध्ये मी तेलामध्येच थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि सगळे आपले मसाले छान झालेले आहे. आता बा थोडे शेंगदाणे टाकणार आहे आणि बाकीचे तसेच ठेवणार आहे. जे भिजवलेले पोहे आहेत ते पोहे टाकायचे आपल्याला. नंतर वरून आपल्याला कोथिंबीर पेरायचं आणि थोडीशी साखर टाकायची आहे. अतिशय नरम सुंदर असे आपले पोहे छान झालेले आहे. आज नाश्ता आम्ही बढिया मटकीचं उसळ आणि त्याच्यासोबत पोहे असं कॉम्बिनेशन आम्ही केलेलं आहे. खूप सुंदर नाश्ता झालेला आहे. जसं बाजारामध्ये मिळतो ना त्याच पद्धतीने केलेलं आहे. पण बाजारामध्ये असं आहे की नुसतं मटकीला थोडा रसा असतो, पण घरी मी जास्त रसा केला नाही, कारण तो भाजीलासुद्धा यूज होतो आणि तुम्ही टिफिनच्या डब्यालासुद्धा नेऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. खूप खूप धन्यवाद.